आंघोळ वगैरे आंघोळ वगैरे करून झाले आणि एवढं सगळं जसं मगाशी म्हटलं कपड्यांचे ऑप्शन्स मी अख्खा ढीग काढलाय जो तुम्हाला मी नाही दाखवणार, त्यातून मला काय घालू कळत नाही, आव आवडत नाही आहे. मग आता मी शरूला घेऊन चालली अपर्णाच्या घरी, तिकडे जाऊन आता मी छान त्यातला काहीतरी ऑप्शन काढेल की साडी घालायचं की ड्रेस घालायचं. आवरले, काही अजून लावलेलं नाही आहे आणि चेहरा खरंच भारी झाला आहे ॲक्च्युली तुरटीच्या पाण्याने. आंघोळ करताना गरम पाण्यामध्ये तुरटी टाकून द्यायची आणि त्या पॉपमध्ये हे होते त्याच्यामध्ये, आणि त्याने आंघोळ आठ दिवस झालं तर ट्राय केलं होतं, बरेचसे डाग माझे कमी झाले चेहऱ्यावरती, बाकी काही अप्लाय करत नाही. आणि आत्तासुद्धा चेहऱ्याला काहीच अप्लाय नाही आहे, पूर्ण as it is without filter आणि सगळं आहे.
हे बघ माझा ड्रेस.
आणि आमच्या शरूला सुद्धा मी घेऊन चालली आहे. शरूचं सँडल किती क्यूट दिसतं, ड्रेस पण आहे, तुम्हाला दाखवेल नंतर. आणि जाऊन आवरणार आहे.
हे सँडल पण मॅच होतं.
बाकी आवरल्यानंतर कसा लुक आहे, काय आवरलंय, कसं आवरलंय ते सगळं. शरूचं पण केस वगैरे वॉश केले, पण आता जाऊन आवरून मेकअपच करायचं आहे. जेवण अपर्णाने ऑब्व्हियसली बनवलेलं आहे आमच्यासाठी, सो तिकडे जाऊनच आम्ही जेवण करणार आहे. आणि then आवरून मग आमचा दौरा जाणार आहे शरूच्या Annual Functionला, शरूचे मेडल्स घ्यायला, शरूचे सर्टिफिकेट्स घ्यायला. The proud mother. <laughs>
Certificate म्हणजे काय असतं ग?
म्हणजे तू तुझं कौतुक करतात ते, छान केलं तू सगळं म्हणून तुला अवॉर्ड देतात, असं असतं ते. तर चलो तुम्ही पण तुरटीच्या पाण्याने आंघोळ करा, लय फ्रेश वाटते. <laughs> शरू कशी असते. बाकी चला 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 चला, भूक लागली आणि अपर्णा खूप चिडली. ॲज it is नेहमीप्रमाणे आम्ही वीस मिनिटात येतो असं म्हणून एक तास झाला आणि आम्ही अजून घरीच आहे. सो आम्ही चाललोय. Bye bye.
Bye bye.
Blog बघा, तुम्ही बघितलं तर सगळ्या गोष्टी सपोर्टिंगला राहतात, तुम्ही करा नक्की बघा.
बघ बघ, हे बघ माझा पेन इथं तुम्हाला दाखवतो.
गेल्यावर आवरल्यावर दाखवतो. चला.
हा?
आणि आता आम्ही जेवण तर करणारच आहे, पण सगळ्यात एक्सायटेड गोष्ट म्हणजे मी ज्याची चार पाच दिवसांपासून वाट बघत होती ती आज आली आहे. दाखवते तुम्हाला, तुम्हाला पण आवडेल. रेड टेपचे शूज. आणि हे एकच नाही आहेत, हे व्हाईट आहेत ते ॲक्च्युली आता अपर्णाने मागवलेले आहेत, पण ते तसं मीच वापरणार म्हणायचं. आणि हे आहे माझे शूज, ये रेड टेप. सो सगळ्यात बेस्ट पार्ट मला हे खूप आवडलं, हे डिझाईन डेली यूजसाठी खूप कम्फर्टेबल तर आहेच आणि एवढं भारी वाटतंय ना बघताना, मस्त मस्त. दोन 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 भारी शूज आहेत. तुम्हाला पण लिंक वगैरे काय पाहिजे असेल तर मला इन्स्टाला तुम्ही डी एम करू शकता. दोन्ही शूज खूप भारी आहेत, क्वालिटी पण छान आहे आणि ऑब्व्हियसली पायात घालून कधीच मिरवून झालं आहे माझं, तर खूप छान आहे, खूप छान आहे. शरू इकडे मस्त मध्ये जेवण करतीये आणि आपण ढेसे बनवले. ढेसे माहिती आहेत तुम्हाला? अपर्णानं मसाले भात आणि हे जे ढेसे आहेत ते बनवलेत. ॲक्च्युली कोणाला माहिती नसेल तर सांगते, हे शेवग्याच्या शेंगेसारखं असतं आणि खूप भारी लागतं टेस्टला. शरूसाठी तिने तो भात केलाय आणि तिला बरं नाही त्यामुळे मी तिचं तोंड दाखवणार नाही तुम्हाला.
मीठ.
माझं तोंड बघा, <laughs> मी पण पारुशीत दिसतेय. ॲक्च्युली आवरलं नाही काय, पण लवकरच आता डिस्कस चाललंय काय घालायचं काय नाही. ते म्हणते काय पण घाल, काय पण घाल, तुला जे घालायचं घाल, मला विचारू नको, अशी चिडचिड करते ती माझ्यावरती. बट तरी पण तीच मला सांगणार आहे. सांगणार ना आपली? हां हां म्हणते. व्लॉगमध्ये लय चांगली वागते माझ्याशी ती, माझे पण वागते. लुक दिला असं माणूस भांडलेलं परवडतं, बोललेलं परवडतं, चिडलेलं परवडतं, पण असं असं नाही परवडत. ती तशीच रिॲक्ट करते सध्या, तिची चिडचिड होतीये. सो असो, ठीक आहे. शरू तर आता झोपेला आली आहे, मला टेन्शन आले. साडेतीन चारचं फंक्शन आहे.
नाही झोपले मी, नाही झोप आले.
नाही ना, ओ नाही नाही आलो आलो माझ्या बुबला नाही ना मी तुला फंक्शनला. सो आम्ही जेवण करतो. बाकी जो व्लॉग असेल फंक्शनचा तो टू बी कंटिन्यू होईल आता लगेच. तर जेव्हा आम्ही जाऊ फंक्शनला आम्ही दाखवू तुम्हाला की कसा डान्स केला, शरू किती गोड दिसते, मी कशी दिसते आणि सगळं. स्टे ट्यून.
असाल तुम्ही काय काय अं, मी कुठलं करणार आहे ते बघायचं तुम्हाला हे वालो.
<laughs> माझं आवरून झालं आहे ऑलमोस्ट आणि साडीचा प्लॅन मी ड्रॉप केला आहे, कारण जाऊ द्या हे सगळं अंधारात,
आणि माझ्या मम्मीला माझ्या मम्मीला एक देणार मी मला. धर.
हे सगळं आमच्या शरूने सगळी क्रीम अशी उडवून टाकली आणि मी अपर्णाचाच ड्रेस घातला आहे जो मला बसत नव्हता, त्याला मी फिटिंग काढली आहे त्याची.
हे बघ, मी माझ्या मम्माला हे देणार.
आणि दुसरी गोष्ट, खूप सारा राडा मी तिच्या घरात पण केला, इथे माझ्या पण घरात केला, तिच्या पण घरात केला, ट्राय ट्राय करून. आणि माझे आणि अपर्णाचे ड्रेस सेम आहेत, आम्हाला बसतात एकमेकांचे ड्रेस, पण मी आता जाडी झाली <laughs> आणि मला तो बसत नाही आहे.
हा हा धर मम्मा.
पण ठीक आहे, हा पण छान वाटतोय ना.
मम्मा
हां, आणि शरूचा हा इतका सुंदर सुंदर ड्रेस आहे. अपर्णा तिचा आवडते, अपर्णाचा पण मेकअप चाललाय, अपर्णा पण आमच्यासोबत येणार आहे. आणि टॉप किती सुंदर दिसतोय, अजिओवरून मागवलाय ना, मिंत्रावरून, मस्त वाटतोय टॉप
नंतर
मम्मा
एकदम, दोघी मॅचिंग झालेत. आणि माझी आणि शरूची ओढणी
ए मम्मा मम्मा
हम्म.
सेम सेम असणार आहे.
मला लाव ना.
किती सुंदर दिसतंय शरूचं गळ्यातलं. जमावडीकडनं आवरून घे बाकीचं.
शरण्या चल आवरायला पावडर लावायचं, गुड गुड करून टाकते तिला, गड गड.
अगं मी आधीच गोरी हाय.
असू दे असू दे, अजून गोल गोल करते तुम्ही.
<laughs> हे आपल्या तोंडावरती टोमणा होता, कळलं का तुला? तुझ्या आणि माझ्या तोंडावर टोमणा होता, किती आधीच गोरी आहे.
हे बघा माझी लिपस्टिक.
कुठं लावली आहे?
लावलीच नाही अजून. चल लिप बाम लावलाय मगाशी.
आवरा आवरा, रोज नाही लावत आपण, पण आज फंक्शन आहे सो आवरायचे आपल्याला. आवरा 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 मावळी,
लावून लिपस्टिक मला.
लावायची ग.
छान छान लावा पावडर, लिपस्टिक लावा, गंध लावा, टिकली लावा. आवरा आवरा आवरा.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्हीच लावली लिपस्टिक.
चल मी तुला ओढणी पॅक करते, थांब. किती सुंदर, किती सुंदर, किती सुंदर दिसते, पूर्ण मॅचिंग मॅचिंग. मी पण असला सेम ड्रेस घेणार आहे आता शरूसारखाच, तसं आम्ही सेमच होणार आहे आज.
मी केलंय ऑर्डर माझ्यासाठी.
तसा सेम माझा आला असता तर घातला नसता का मी? आमच्या आम्ही हळू बोलतोय कारण आमच्या काकाची नाईट शिफ्ट झाली आहे आणि झोपलाय काका, म्हणून आम्ही
इकडे बघ.
हा
Stay tune stay tune. ही ही तू का चंबू करते म्हणजे
नीट कर. तिला सांग, शिकवते ग कसं करायचं असतं
कसं उडलंय तेल ग डबऱ्या. स्वयंपाक करताना आपल्याचा मासा तळताना कसं तेल उडलंय, भजी भजी करताना.
भजी करताना.
स्टॅड्यू.
हां, आईजला वगैरे हे कर तिच्या.
बस बस. हम्म, करते ना दुसरी लिपस्टिक कुठे सर शरण?
आवरा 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 चला.
हम्म, झालं मॅडम, चला इकडे या पटकन, बाकीचं पण आवरायचं. चला इकडे बघ, नाटक नाही करायचं.
हे बाबा.
कसलं गोड ग. गुंड्या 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 काजळची टिकला लावा. बघू इकडं कसा टमाटा दिसतोय. हा ओयो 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 ओयो.
इकडे ये लाडू, चल. ए शाने, इकडे चल.
मामा
हम्म.
ब्लश होता ना आपल्याकडं.
हम्म, स- सापडत नाही. अर्पिता घरी गेली, सॉरी.
मामा मामा
अर्पिताकडं ए जोकर होईल ती.
ग बस, इकडे बघ.
<laughs> गुंड्या मला असलं काही येत नाही अगं.
काय बनवायचं?
थांब एक मिनिट.
टमाटा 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 असतो.
हा टमाटा
हम्म
टमाटा
हम्म
इकडे बघ,
टमाटा गाजर
हम्म इकडे बघ. चल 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 पटकन शरू वावर, उशीर होतोय शरू, चल.
इकडे बघ. करू दे मला.
हम्म तसं नाही करायचं. आवर आवर.
जोकर होईल.
नाही नाही नाही.
नाही, मी मी करते तुला नीट. तुला नाही जोकर वगैरे काही करणार मी.
आता मी
वाव, बघू इकडे तोंड बघू. कसलं गोड दिसतंय सगळं, कसलं गोड दिसतंयस.
कमी वगैरे झाले का कुठे? इकडे बघ.
जोकर बनवून टाकली.
जोकर नाही बनवत. टिकली लावायची छान छान. ह्याच्यासाठी बारकी बहीण पाहिजे. मी फक्त ऑर्डर सोडते. फॅशन सेन्स अजिबात नाही, मेकअप तर अजिबात येत नाही मला.
मासू आले.
थांब थांब थांब, आता एवढी हेअरस्टाईल करून जा.
थांब, एवढी हेअरस्टाईल करू मग जा.
अगं कसलं ग गोड आहे, कसलं गोड आहे.
लय सिल्की येतच नव्हती केस तिची.
अगं मावडे, तुला कळत नाही का? नुसती वेणी घाली म्हणजे वेणी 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 म्हणती तर मी
वेणीच घातली का बस.
वेणी नाही घातली.
उलटा घातला, उलटा उलटा उलटा.
वेणीच घातली, वेणीच घातली हे.
आमचं Annual Function तर आमच्या शरूचं आहे, पण आमच्या मॅडम आमच्यासोबत बॅग बिग घेऊन चाललेले आहेत. एक तर बरं वाटत नाही. इकडे बघे कसली दिसती राव, एक नंबर, मस्त दिसतेस. आणि बॅग बिग मिंत्रावरून घेतला हा टॉप, तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर मी टाकेल.
माऊजी माऊजी ए माऊजी,
आणि आवरून निघाली आहे, कारण तिचं वर्क फ्रॉम होम चालू आहे, पण आमच्यासोबत यायचं म्हणून ती बॅग घेऊन आमच्यासोबत तिथं जाऊन वर्क करणार.
हे करायचं का? तुम्हाला सांगणार का?
अयो माझे शूज आहेत ती,
जा, ते माझं सगळं घेऊन जाते पटकन, कात्री घेऊन ये.
माझे शूज आहेत आपडे. मला निदान त्याचा उद्घाटन तरी करू दे आपडे माझ्या शूजचं मला. आपडे
जा जा, टाइमपास नको करू, चल उशीर झाला.
व्हाईट घातल्यावर जास्त छान दिसेल.
नाही.
व्हाईटच छान दिसेल आपले. व्हाईट घाल.
मला माहिती आहे कशावर काय घालायचं, तुझ्यासारखं नाही मी. वाईट ह्याच्यावर ह्याच्यावर
आपडे पण माझी. मी अख्खाच्या अख्खा ड्रेस तिचा घातलाय. जाऊ दे आता काय. असंच असतं, असंच असतं, असंच.
माझ्या मम्मीचा दे शूज.
पाय इकडं.
ए आवरू दे, यायची नाही आपल्यावरती. मागं बसाय कोण नाही तुला धरून.
अगं अजून त्रास होतो, चल. गळत
शूज कसले सेक्सी दिसत आहेत.
पसंत कोणाची माझी?
पैसे मी दिलेत.
हा, मी मला ऑर्डर करणार होती, लगेच आली मला दे मला दे करून.
शहाणे का ग एवढं असं लक्षात ठेव, माझ्या पाठी आली आहेस तू दुनियेमध्ये,
ए माझ्या
मग काय
कळलं?
मम्मीला दे.
सर पाय काढ शरू फटके देईल.
बघ शरू शरू ग बस, यायची नाही आपल्यावरती. आपले फोटो व्हिडिओ कोण काढायचं तिथं? थिंग कुणाची नजर नको लागू दे म्हणजे गुंडीला. थांबा, आम्ही सेम सेम दिसतोय का ग? बघ असं कर बाबडी, असं.
हम्म, चला उशीर झाला.
तुझं पण किती सुंदर दिसताय.
चला नाही उशीर.
चला चला चला.
मम्मा थांब ना, थांब, मला बघायचंय कशी दिसते.
हम्म का? अयो, अयो, अयो. चला लाईट बंद केली, काका झोपलाय. चल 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 चल, सुंदर दिसतेस, चल. कुणाची नजर नको लागू म्हणजे बबडीला. चला चला चला.
ती.
कशी दिसते तोंडाने सांग की तिथनं म्हणावं. हा कशी दिसते काका?
तोंडाने सांग.
हम्म, असं सांगतो काका मला पण सर्व बाजूला.
चला चला चला. आणि आम्हाला साडेतीनला पोहोचायचं होतं, पावणे चार वाजले. आम्ही चार वाजेपर्यंत पोहोचू. काय बाबू ओढणी काय?
पर झाली कर पर पर झाली तू.
हा अयो, मी परी झाली, परी हूँ मैं. कसले दिसते आपले आपले लय जण दिसते सर, एक नंबर राडा जाते आता हा शर्ट घालून परत मला कळलंय भारी दिसतो.
नाही, त्या दिवशी तुला नव्हता आवडला.
त्या दिवशी जेव्हा तिने आणलेलं मला म्हणत होती, तेव्हा मी तिला म्हटलं की कसला घाण दिसतोय, पण आता खरंच भारी दिसतोय. आणि हा अपर्णाचा ड्रेस आहे आणि तसं मी आणि शरू सेमच वाटतोय, म्हणजे कलरमध्ये फरक आहे, ते जाऊ द्या. मी थापलंय तोंडाला, फाउं फाउंडेशन थापलंय. अजून कसली क्रीम होती ती, बीबी ना, बीबी क्रीम होती. बबडी एंट्री म्हणजे आपण कुठं पण गेलो तर एंट्री असते की कोण आत गेलं कोण बाहेर आलं कळतं त्यांना सगळं, म्हणून. हम्म?
हा.
इकडचं घेऊया. हा चल. कुठे? शरू असली असली ओढ दिसते शरू. आणि शरू कशी करते इथं तर किती सगळं खेळायला आहे. गुंडू गुंडू कसा दिसतोय गुंडू बघू. अय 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 ग. एक कसलं बघू बघू.
ए अगं कुठं जायचंय? हॉल सापडेना. शरूची मस्ती कशी चालली आहे. शरू चल ना, चल चल चल. सापडले आले की ते. शरू जावा, मिस सोबत जावा. आम्ही इकडे बसतो आणि फोटो व्हिडिओ काढताना माझ्याकडे बघायचं, मी आवाज देईल काय. छान छान डान्स करा, क्यूट क्यूट. जावा, छान गाणं म्हणा. मी आहे इकडे. आपण इथे पण काम करते.
काम नाही करत आहे मूर्खा, लॉग इन करते. लॉग इन नाही केलं सर म्हणतील कुठं गायब झाली.
मग मूर्ख लॉग इन केल्यावर कामच करणार आहेस ना, का नुसतं असं बघणार आहे त्याला? असं असं अच्छा
लॉग इन करून ठेवायचं, नाईटला करणार काम.
असं पण असतं.
फायनली इकडे सगळे डान्स चालू झाले होते. आणि आता तुम्ही म्हणाल की म्युझिक का नाहीये, तर यूट्यूब चॅनल्सवरती जेव्हा तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं तर तिकडे तुम्हाला कॉपीराईट्स पडतात. सो इथे छान छान लावणी, वेगवेगळे डान्स हे इतके सुंदर सुंदर एवढ्या गोडुल्या गोडुल्या छोट्या छोट्या लेकरांचे चालू होते. शरूचा पण डान्स येणार होता, पर्सनल डान्स शरूचा बसवायचा होता, पण मला खरंच वेळ नव्हता मिळणार आणि त्यामुळे ते झालं. आणि ही एवढी एवढीशी छोटीशी पोरं अक्षरशः दोन दोन अडीच अडीच वर्षांचीच आहेत, एवढी गोड स्टेजवरती जाऊन असं करायला सुद्धा खूप डेअरिंग लागतं ऍक्च्युली माहितीये. आणि ह्या ह्यांचा डान्स होता तो होता तो पुष्पावाला, तो पण खूप छान डान्स होता. शरू वाट बघत होती की अरे माझा नंबर कधी येणार, माझा नंबर कधी येणार, आणि फायनली शरूचा नंबर आला. शरूचा जो डान्स होता तो पीके मधला love is waste of time हा होता. आता याचं म्युझिक जे आहे ते मी रिमूव्ह केलेलं आहे कारण कॉपीराईट क्लेम होतोय याच्यावरती. दोन वेळेस मी व्हिडिओ अपलोड केला तर कॉपीराईट पडले.
खूप छान डान्स केला. भूक लागली काय लाडू आहे? <laughs> मला माहिती आहे. छान डान्स केलास तू, खूप छान, खूप छान डान्स केला तू, मला खूप आवडलं.
सादरीकरण होते ना, आपले आई वडील आपल्यासाठी जे काही करतात त्याबद्दल नेहमी कृतज्ञ राहूया आणि त्यांना आदर व प्रेम देऊया.
घरी गेल्यावर आपण एकदा परत एकटीचा शूट करूया काय? ओके. दीदी नाहीये मी, शरण्याची मम्मी आहे मी. आंटी म्हणायचं मला, काय माऊ म्हणायचं नाही तर आंटी म्हणायचं, दीदी नाही म्हणायचं. काय बेस्ट बेस्ट पार्ट दीदी. काय म्हणणार मला, मला काय म्हणणार ध्रुवी?
शरण्याची मम्मी.
हा दीदी नाही म्हणायचं, शरण्याची मम्मा. शरू दीदी म्हणते.
सगळ्यांचे डान्स वगैरे झाल्यानंतर छोट्या मुलां म्हणजे पेरेंट्ससाठी पण इकडे जे आहे ते छोटे अशा गेम्स वगैरे चालू होत्या. बरेचसे पेरेंट इकडे ट्रीटसाठी बाहेर होते आणि छान झाला कार्यक्रम. इकडे शरूला जेव्हा हे डान्स चालू होतं तर आमच्या मॅडमला समोर जे डान्स चाललाय त्याच्यामध्ये इकडे मागे उभे राहून पण तिने अटेन्शन घेतलेलं सगळ्या लोकांचं. वरती स्टेजवर डान्स चाललेला आणि मॅडमचा खाली पण.
इकडे साईडला येऊन उभं राहायचं. हिताक्षी शरण्या नाले.
जावा एक मिनिट.
अरे अरे गाणं बंद झालं शरूच्या वेळेस. दाखव शरू, दाखव.
इकडून यायचं का?
ये, मस्त मस्त बघू.
बिस्किट खायचे.
आराध्या शाह.
वा वा, मस्त. शरूचं फंक्शन झालंय आणि आमचं बाळ खूप खूप दमलेलं आहे तिकडे. आणि इकडे सगळं फोटो सेशन हे ते आमचं चालूच आहे. इकडे खूप छान फोटो काढण्यासारखं आहे. मागे तुम्ही बघताय अं, ते जे आहे जेट आणि अजून बाकी खूप बघण्यासारखं इकडे तारांगण आणि अपर्णा हे पण आहे ना इकडे तारांगण आहे ना, है ना? तर आपण येऊया एकदा बघायला शरूला घेऊन. हम्म? नक्की व्ह्यू साठी एन्क्वायरी करूया. आणि कानातले पण सुंदर दिसतात ना, मी पण सुंदर दिसते. शरू काय करायचंय? माऊनी काय प्रॉमिस केलं तुला? काय घेणार आहे माऊ?
खाऊ.
शरू का घेणार आहे खाऊ? माऊ माऊ का खाऊ घेणार आहे? होय ए मावडी, अगं ती म्हणते तू खाऊ घेणार आहे. माऊ का खाऊ घेणार आहे तुला सांग यांना, आपल्या ऑडियन्सला सांग, माऊ का खाऊ घेणार आहे, कशासाठी?
हं? माझा मित्र दादा.
चल दीदी पोरं मला करायचं.
माझा मित्र आला. ए शरू, माऊ खाऊ का घेणार आहे तुला?
मावने माझ्यासोबत फोटो काढला.
माऊनी फोटो काढले आणि मग काय म्हटली माऊ, फोटो काढले तर खाऊ देईल. बघ बघ, लालच लालच बुरी बात आहे. अशा पद्धतीने खूप छान आमचं झालंय तिचं फंक्शन आणि ऑल. पण डान्समध्ये कसं होतं, थोडंसं स्टेजवरती गेलं की थोडं राहतं ना, थोडंसं झालेलं मिसमॅच. मग घरी जाऊन पण एक शूट करेल मी शरूचं, की शरू कशी डान्स करते त्या गाण्यावरती, एवढे क्यूट रिॲक्शन्स देते शरू, ओ my God असं आलं. तर करूयात. बेस्ट थिंग दाखवते तुम्हाला, बेस्ट थिंग, बेस्ट थिंग.
बस.
मम्मा राम राम बे.
आ कसं?
राम राम. इकडून इकडं.
हम्म. हम्म. तू आडवा का काढते? प्रॉमिस अपर्णानं केक तर घेऊन दिलेले आहेत आणि बिस्किट्स वगैरे पण घेऊन दिले तिला. हम्म, बसा खायला खावा. मी शरूचं फंक्शनमधलं डान्स तर बघितलंच असेल, पण त्या तेवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये तिचे रिॲक्शन्स जे पण तिचे फेस एक्सप्रेशन्स होते ते काही दिसून येत नव्हते. सो मी पुन्हा एकदा शूट करते इथे फक्त तुमच्यासाठी. तुम्हाला कसं आवडलं ते कमेंट करून सांगा dance.
I am so sorry, जसं मी प्रॉमिस केलेलं की शरूचा डान्स इकडे मी इकडे पोस्ट करेल, बट कॉपीराईट क्लेममुळे ते नाही शक्य. बट हे ॲक्शन्स कसलं गोड करते, मूड काहीतरी ते बत्तीस बार हम कपडे चेंज कराय असं काहीतरी होतं, सेंट बढिया लगाय वगैरे. तर ते love is waste of time आहे. ह्याचा जो जो व्हिडिओ आहे पूर्ण सॉन्ग सोबत तो मी इन्स्टाच्या आपल्या स्टोरीला टाकेल. जे आयडिया आहे आपले ते तर तुम्हाला माहितीच असेल, तरी मी सांगते, Pragati underscore Sharanya underscore official किंवा Pragati Sangale असं सर्च केलं तरी तुम्हाला माझा आयडी मिळून जाईल. तिकडे तिकडे तुम्ही सर्च करा आणि शरूचा डान्स मी थोड्या वेळात तिकडे पोस्ट करतेय, पोस्ट म्हणजे स्टोरी पोस्ट करते, ते बघा. इतकी गोड ऍक्शन करत होती आणि खूप दमली होतं माझं लेकरू दिवसभर डान्स करून, आणि किती गोड दिसतंय ते, असलं गोड दिसतंय.
नजर ना लागो.
ग म्हणजे शिवाना दिवस भर मेडल भेटली, म्हणजे बोबीला मेडल. बस खाली.
मेडल दाखवा.
हा दाखवा मेडल दाखवायचं कुठे?
ना तू दाखवा.
हा ना थांब, दाखवते.
तू
हम्म. म्हणजे डोबरुलीला मेडल मिळालंय, मेडल स्पोर्ट्स मध्ये. आमचा बबूचा नंबर आला होता, किती छान.
आणि मला ते तसलं कार्डच भेटलं ना.
सर्टिफिकेट, मेडल, ज्यांचा नंबर आहे त्यांना मेडल, ज्यांचा नाही त्यांना भाग घेतला म्हणून सर्टिफिकेट असतं. मेडल छान असतं, हो की नाही?
मला मेडल नाही आवडत.
मेडल छान असतात, कार्ड फट फाटून जातात, मेडल ठेवता येतात. I love you बाळा, mamma always proud of you, है ना?
मम्मा तुम्ही
सो आजचा दिवस असा छान गेलेला आहे. आमच्या शरूला छान असं फंक्शन पण झालंय. शरूचं ब्लॉग मी टाकतेच आहे. तर जेवण वगैरे झालं आमचं मस्त मध्ये, छोलू भट छोले भटुरे वगैरे सगळं खाऊन आणि मस्त मध्ये जेवण वगैरे पण झालंय आमचं, छोले भटुरे वगैरे सगळं खाऊन झालंय.
मला थोडं ठेव.
आणि आता आम्ही आमचा आता उरा चालवलाय आमच्या घरी. बाकी तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि असेच डेली ब्लॉग बघायला आवडतील का हे पण कमेंट करून सांगा. सो बाकी अजून व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका आणि असाच सपोर्ट राहू द्या.
मम्मा Mamma
Thank you.
मी आणले ते मी म्हणती मम्माने आणले माझ्या.
काय
हं.
माऊने आणले?
हा.
नको नको बाळा, माऊला जात, माऊने आणले.